डोळ्यामध्ये झोप दिसतेय माझ्या. अँटीबायोटिक खाऊन आली आहे ग. Take care, thank you. हे माझंच आहे सगळं.
एक व्हेज महाराज आहे, मीडियम साईज आहे नॉन.
हां,
कुणी बनवला?
मीच बनवलंय.
Beauty of being free. Don't forget what you love the most. I just.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी एका नवीन vlog तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आम्ही आता निघालो आहोत एका श्राद्धासाठी. हो, जुन्या घरी, आमच्या जुन्या घरी म्हणजे जुन्या सोसायटीमध्ये. ए थांब रे बाबा, मला जाऊ दे ना. हां, तर जुन्या सोसायटीमध्ये एक मैत्रीण राहत राहत होती, ती आता चेंज केले, म्हणजे ती तिरुपती ग्रीन्सला राहते. तर तिच्या सासूबाई लास्ट इयर वारल्या आहेत, त्यांचं पहिलं श्राद्ध आहे आज, वर्षश्राद्ध. तर मला जाऊ द्या प्लीज, तिकडे निघालोय.
त्यांना आवाज जात नसतो.
<laughs> मला माहिती आहे, मनाला समाधान.
<laughs> हो, मनाला सूचना.
आज असं नाही नाही असं त्यांना लिपसिंग तरी दिसत असेल की लिपसिंग दिसत असेल की माझं मी काहीतरी त्यांना बोलतीये असं.
हम्म.
बाय the way, मी ना माझ्या रिपोर्टची वाट बघते बरं का. आणि जरी मी तुम्हाला किती म्हटलं की घाबरायचं नाही, भीती म्हणजे हे नाही करायचं, पण तरी सुद्धा अशी धुक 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 असते मनात चालू आहे ना.
काही नाही, हम है ना.
तू आहेस म्हणूनच मी बिनधास्त आहे. पण असतं कुठेतरी आतमध्ये की यार काय रिपोर्ट येणार आहे, काय रिपोर्ट येणार आहे, काय रिपोर्ट येणार आहे, टेन्शन म्हणजे असतंच. तुम्ही किती काही म्हणा, हा मी घाबरत नाही, एवढं आहे की मी घाबरत नाही, पण कुठेतरी आतमध्ये ते सुरू असतं आपल्या. आणि ही सायकोलॉजी आहे, मी त्याला डायव्हर्ट करत असते माझ्या मनाला.
नाही, ठीक आहे, back of the mind चालू असतं, पण ते
ये बाई बोनेटवर माझ्या,
अगं, लई लांब आहे ती.
पण मी जाऊ शकते ना स्पीड ना.
कसं जाशील?
ज्या मैत्रिणीच्या सासूबाईंच्या श्राद्धासाठी निघालोय ना, तर ती मैत्रीण आम्ही जवळपास अकरा बारा वर्ष जुन्या सोसायटीत एकसाथ राहिलेलो होतो, सोबत राहिलेलो होतो आणि नेहमी त्या काकूंशी बोललेलो, भेटलेलो. तेच आठवत होतं जाताना की म्हटलं यार पटकन किती दिवस जातात. लास्ट इयर हार्ट अटॅकने त्या गेल्या होत्या. हे बघा, आणि या मैत्रिणीचा मुलगा आणि प्रितिश एकाच वयाचे आहेत.
Bye Anusha, take care, लवकर भेटूया. खरं हां, चल बाय बाय.
हो हो, नक्की.
हो, अमूलवाले.
चोकोबार सारखं.
शुभ दीपावली.
हा, नाही, चोकोबार सारखं सँडविच आहे ते. मध्ये अं, वरून खालून बिस्किट असतो, मध्ये आईस्क्रीम असतं.
अहो मला पण घ्या एक.
तुम्हाला काय सँडविच पाहिजे का कुल्फी पाहिजे?
हे काय घ्यायला लागलेत?
त्यांना सँडविच दिले नवीन आले.
ओके, मग मला पण हेच चालेल. हे नवीन आहे ना हे? मी प्रत्येक वेळेला नवीन आईस्क्रीम खाते.
नवीन नाही, जुनं आहे खूप.
जुनच आहे पण मी पहिल्यांदा खातीये.
डोळ्यामध्ये झोप दिसतेय माझ्या.
काय पाहिजे?
अँटीबायोटिक खाऊन आली आहे ग.
Chocolate ice cream काय?
अहो कोणतं घेतलं?
चोकोबार कोण पाहिजे का
मी पण सँडविच.
तुला पाहिजे बघ. हा, पिझ्झा आहे, आहे.
श्राद्ध झालं, जेवण झालं, आता ताईंच्या दुकानात आली आहे. हे आईस्क्रीम आहे, वाव.
अँटीबायोटिक खाऊन आली ना घरातून.
झोप येईल.
झोप म्हणजे डोळ्यातच दिसतीये झोप, म्हणजे झोप म्हणजे ड्राउझीनेस येतो ना, तसं झालंय.
हम्म.
त्यामुळे मला कार दिलेली नाहीये आत्ता. आताही मला चालवायचा खूप मूड होता आणि मला असं वाटतंय मी खूप एक्सपर्ट झालेली आता.
हो हो.
काय म्हणत होतात तुम्ही?
खूप असं म्हणता नाही येणार एक्सपर्ट.
का काय चुका होत होत्या?
खूप एक्सपर्टचा अर्थ एकदम
हा
तसं नाही.
काम चलाव आहे का फक्त आता?
हा, तुझं फक्त आपलं जस्ट.
त्याच्या मी गोळ्या घेते ना अँटीबायोटिक, त्याने ना असं तोंड पण कडू कडू झाल्यासारखं होतंय सतत. का बरं?
हा, तर चव गेल्यागत होतं का ते अँटीबायोटिक तसेच असतात.
त्यानेच का? हा हा खूप वर्षांनी मी अँटीबायोटिक घेतले तर, खूपच वर्षांनी.
तुम्हाला तोंडाची तुमच्या हे नाही का तोंडाची चव.
हम्म. आणि काही नाही, नॉर्मलच आहेत त्या अँटीबायोटिक्स, अशा काही वेगळ्या नाही आहेत. मी माझ्या डॉक्टर मित्राला पण विचारलं, तो बोलला नॉर्मल आहेत या, काही नाही. पण तरी सुद्धा असं असं झालंय.
इथे करा. एक मीडियम कोक, एक व्हेज महाराज, एक medium fries.
Okay, thank you. हे माझंच आहे सगळं?
एक व्हेज महाराज आहे, मीडियम फ्राईज आहे मग.
हां, thank you thank you thank you. लेकासाठी हे मील घेतले. बर्गर पहिल्यांदा बोलला बर्गर, हा जसं वेळ वाढेल तस तसं त्याची डिमांड वाढत गेली.
असं झालंय.
हा बर्गर नको बोलला, नंतर म्हटलं दोन बर्गर आणते, अजिबात नको बोलला, मला मील हवाय. मग हे मी प्रॉपर मील घेऊन आली आहे सगळं.
काय काय होतं?
त्यामध्ये बरंच काही काही आहे. कोक आहे, महाराजा बर्गर आणलाय मोठा, आणखी आपले फ्रेंच फ्राईज आहेत. भूक लागली असेल हो लेकराला. चला, किती वाजले? साडेतीन. धर प्रितीश. हम्म मील हवाय मील. हम्म हम्म महाराजा, महाराजा नावाचा बर्गर आणलाय.
महाराजा.
हो, मला कोक देशील थोडा?
देणार ना.
देणार? फ्रेंच फ्राईज देशील थोडा?
देणार ना.
देणार? <laughs> काय ती खुशी, काय ती खुशी.
उपाशी ठेवलं एक तर सकाळपासून काय.
अरे सकाळीपासून उपाशी ठेवलाय. ड्रायफ्रूटचा लाडू, मॅगी, याला अन्न नाही म्हणत का? हे दिवसा ढवळ्या एवढ्या लाईट्स का लावलेत?
मला दिसत नाही.
कसं काय असं दिसत नाही? हे बघा भांडी.
तुझं सगळ्यात आवडतं काम केलंय मी.
माझं सगळ्यात न आवडतं काम कोणतं? भांडी मांडणे. करेक्ट. किती ग गुणाचं ग, गुणाचा ग नवरा माझा. <laughs> खरंच मला भांडी मांडायला आवडत नाही. भांडी घासायला मला आवडतात पण मांडायला नाहीत आवडत.
मस्त अद्रकवाला कडक चाय बनाना. सर्दी झाली ना मला,
हम्म, म्हणून. आणि माझं तोंड कडू झालंय त्याचं काय?
हे कमी होईल याने.
ओके, पाणी जरा कमी पिलं गेले माझ्याकडून. पिते जरा पाणी पिते बसून आणि मग भांडी धुते.
सगळं काही आपल्या मनावरती असतं. आपल्या मनानं ठरवलं तर आपण प्रत्येक काम अगदी इझिली करू शकतो आणि मनानेच जर का नाही ठरवलं तर मग शरीरसुद्धा आपलं साथ देत नाही. भांडी घासायची घासायची करून मी तशीच ठेवून दिली आहेत आणि मस्त आता यांच्यासोबत बसून गप्पा मारल्या, चहा पिले, पुन्हा टाइमपास केला आणि शेवटी भांडी तशीच राहिलेली आहेत.
खूप काही आराम करून झालेला आहे आणि आहोंनी आता कामाला सुरुवात केली आहे. आकाशकंदील सगळे काही आता काढून पॅक करून ठेवून द्यायचे आहेत, तर त्याच्यासाठी सुरुवात ही माझ्यापासून होणार आहे. बाहेरचे जे काही कपडे आहेत सुकत घातलेले ते सगळे काढायचे आहेत. आणि वातावरण इतकं छान आहे ना, थंड अशी हवा सुटली आहे मस्त. पहिल्या अँटीबायोटिकचा आत्तापर्यंतचा जो काही तो असतो ना ड्राउझीनेसपणा, तो आता कमी झाला आहे. फ्रेश झाली आहे मी मस्त. आहोनी कडक असा चहाही दिला होता मला. आणि आता पुन्हा रात्री असते ती काय रात्र झोपेतच जाते, त्यामुळे काय वाटत नाही. पण सकाळची जी गोळी आहे ना ती खाल्ल्यानंतर मला ना असं खूप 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 झोप आल्यासारखं होतं. त्यामुळेच व्लॉगिंग वगैरे होत नाहीये प्रॉपर, कारण बाकीची तर कामं असतातच. हे बघा, लागला बघा माझा माणूस कामाला. मी <laughs> आळशी आहे, आहो कामाची आहेत आणि आहो पण माझ्यासारखे असते तर फारच मजा आली असती. मग काय आहो <laughs> आ?
हम्म. आवर आवर पटकन.
आवर आवर, चला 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 चला.
Oh, what's it for? Oh no.
आकाशकंदील लावताना किती खुशी होती ना, काढताना तितकी होत नाहीये. संपले यार दिवस, आता डायरेक्ट पुढच्याच वर्षी याला काढायचा.
बल्ब दे ना, पांढरा बल्ब. कधी या डोंगरावरनं खाली उतरू.
हे असं काम असते ना तुमचं, अर्ध तर मलाच करायला लावता. कुठे आहे बल्ब तुमचा?
ते काय पांढरा तर चेस बोर्डच्या बाजूला ठेवलं.
चेस बोर्डच्या बाजूला काय पसारा केलाय तरी प्रवीण इथे. बरं ठेवायचंच आहे आता. हा ठीक आहे, घ्या. आता झालं की अजून काय हवंय?
झालं.
हे आकाशकंदील लास्ट इयर विकत आणले होते आणि यावर्षी जेव्हा दिवाळीची आकाशकंदील लावायची वेळ आली तेव्हा मला आठवलं की म्हटलं आपल्याकडे आकाशकंदीलच नाही आहेत. तर आहोंनी आठवण करून दिली, अगं नाहीत कसे आहेत, मीच ठेवलेत. तर बघा हे असं आहे आहोंचं पॅकेजिंग बघा. हां, आता अगदी जसा नवा बॉक्स मिळाला होता ना तसं ठेवतील ते. हे बघा बॉक्ससुद्धा जपून ठेवला आहे. या बॉक्सवरती जे प्लास्टिक असतं ना ते सुद्धा आहे बरं का. आता आम्ही हे सगळं घालून अगदी नव्यासारखं हे ठेवून देणार. असं ठेवल्याने दहा वर्ष तरी याला काही होणार आहे का?
Don't forget what You love the most.
सात वाजून दहा मिनटं होत आहेत. मी मस्त सगळं घर छानपैकी पुन्हा एकदा झाडून काढलं. आज वेगळी लाईट लावली आहे तर घर वेगळं दिसतंय. मी नेहमी वॉर्म लाईट लावते ना, आणि ते तुम्ही पाहिलं किती छान टिकलंय जे ग्राउंडवरून मी आणलंय. हे बघा, मी आता तुम्हाला दाखवते फरक. हा व्हाय व्हाईट लाईटमध्ये हे असं दिसतंय. आपण आता ना येलो लाईट लावूया. मला ही वॉर्म लाईट आवडते. हं? आणि आता व्हाईट लाईट बंद करूया. हे बघा, छान वाटतंय ना येलोमध्ये. तर चला आहोंचं काय चाललंय बघूया. आम्ही आज कामं वाटून घेतलेत नेहमीप्रमाणे. आहो पनीर बनवतायत. वाव, काय पनीर निघालंय यावेळेला.
मग
अजून बनतंय
बनलंय, रेडी आहे ते ह्याच्यावर.
नाही, अजून पाण्यासारखं निळं निळं होऊ द्या पाणी, थोडंसं होऊ दे की अजून.
नाही नाही नाही, होतंय होतंय तेवढं. नाही, आता काय नाही याच्यात.
आणि इकडे गॅस बंद आहे का चालू आहे?
चालेल चलो.
चालू आहे ना, थोडंसं वाढवा ना.
जास्त बॉईल करायचं.
paneer fried rice बनवणार आहे. आणि पनीर आत्ताचं नाही बरं का, हे आम्ही ऑलरेडी यांनी बनवून ठेवलेलं आहे ना, तेच यूज करणार आहे. चला मी तोपर्यंत ही भांडी घासून घेते. सगळं कसं व्हाईट व्हाईट दिसतंय ना, म्हणून मला असं वाटलं शूट घ्यावं याचं. इकडे दावतचा बासमती शिजवतीये. खूप दिवसांनी हा असा करतीये, म्हणजे यातलं पाणी नितळून काढणार आहे. इकडे पनीर रेडी आहे आणि इकडे दूध आहे.
पनीर सेट व्हायला ठेवायच्या अगोदर हा जो काही बासमती तांदूळ उकडून घेतला होता ना, तो असा नितळून घेतला आणि थंड पाण्यानं धुवून घ्यायचा आहे. हे सारं मी करते म्हणत होते बरं का, पण आहोंचं काय नाही, तू शूट कर मी करतो. म्हटलं ठीक आहे करा, तुम्हालाच इतकी हौस आहे तर करा. बरं, पनीर मेकर माझ्याकडे दोन आहेत. एक जाड प्लास्टिकमध्ये आहे जे नवीनच घेतलं सातशे साडेसातशेचं, आणि एक स्टीलचं आहे जे अडीचशे दोनशे रुपये समथिंग काहीतरी आहे. मी टॅग करते, नक्की चेक करा. आणि मला कॉमेंट होती की दोन्हीपैकी बेटर कोणता आहे, तर अगदी फ्रँकली आणि खरा ओपिनियन माझा की जे पहिलंवालं होतं ना आमच्याकडे स्टीलवालं, तेच बेटर आहे. आणि जे आत्ता नवीन घेतलं, आहोंच्या ऑफिसमधल्या एका कलिगनी सजेस्ट केलं होतं ते, त्यामुळे ते घेऊन पाहायचं होतं आहोंना, मग ते घेतलं. पण ते ना टोफू, जो टोफू असतो ना तो म्हणजे त्यातलं पाणी काढण्यासाठी वगैरे ते ओके आहे. पनीरसाठी इतकं काही ते ओके नाही आहे जितकं हे स्टीलचं ओके आहे. आणि हे बघा, हे जे काही वजन ठेवण्याची ही जी काही आहोंची पद्धत आहे ना, ही सेम टू सेम करायची. काय पनीर बनतं माहिती आहे, कोणी ओळखू पण नाही शकणार की हे पनीर तुम्ही घरी बनवलं आहे का बाहेरून विकत आणलं आहे, इतकं भारी होतं. म्हणजेच काय हो, ह्या पनीरमधलं सगळं पाणी निघून जायला हवं, तरच तुमचं पनीर हे अगदी बाहेरच्या पनीरसारखं छानपैकी बनेल. बरं चला, मी तुम्हाला ना आता माझ्या या पनीर फ्राईड राईसची रेसिपी दाखवते. बासमती राईस तर आपण धुवून स्ट्रेन करून छानपैकी ठेवून दिला आहे, अगदी मोकळा मोकळा. गाजर, शिमला मिर्च, टोमॅटो, हिरवे मटार, हिरवी मिरची, कांदा हे सारं आपण या भा भाताला घालणार आहोत. माझ्याकडे बटर शिल्लक आहे म्हणून म्हटलं आजच्या या फ्राईड राईससाठी बटर यूज करूया. तर सुरुवातीला हे इतकं सारं मी बटर घेतलं आहे पॅनमध्ये. बटर वितळवून आता यामध्ये वन बाय वन सगळ्या भाज्या वगैरे ॲड करायच्या. त्या अगोदर जिरे आणि मोहरी, कोणताही पदार्थ असू द्या, जिरे आणि मोहरी हे येतच माझ्या पदार्थांमध्ये. हे टाकून घेतलं बटरमध्ये. आणि हां, ओन्ली बटरच नाही वापरणार मी, थोडंसं तेलही यूज करणार आहे आणि नंतर आपल्याला एका स्टेपला तूपही ॲड करायचं आहे. तर कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा मी तेल ॲड केलं थोडंसं, कारण फक्त बटरच नको ना, की थोडीशी तेलाचीही चव असायलाच हवी म्हणून. आणि ह्या साऱ्या भाज्या आता मी वन बाय वन यामध्ये ॲड करून प्रॉपर आता या शिजवून घेणार आहे. फ्लॉवर वगैरे जर का असेल ना तर मग गरम पाण्यातून आपण थोडासा उकळवून वगैरे घेऊ शकतो, पण आज फ्लॉवर काही अवेलेबल नव्हता. जेवढ्या अवेलेबल होत्या भाज्या त्यातूनच हे सारं बनवते मी. तरीसुद्धा बघा पुष्कळ अशा भाज्या या आपल्या पनीर फ्राईड राईसमधून पोटात जाणार आहेत. म्हणजे भाजी खायला जर का नखरे करत असतील मुलं तर त्यांच्यासाठी हा किती हेल्दी ऑप्शन असू शकतो बघा. आणि अद्रक लसणाची ही पेस्ट आहे, ही जी मी मिक्सरला केलेली नाही आहे, कुटणीनं कुठून आत्ता जस्ट ॲड करते आहे, ताजी ताजी फ्रेश. आणि हा बघा, हा एक पनीर मेकर आहे माझ्याकडे प्लास्टिकवाला. आता याचा वापर हा असा स्टोरेजसाठी केलेला आहे. हे आहोंनी मी गावी गेल्यानंतर म्हणजे माहेरी गेल्यानंतर बनवलेलं हे पनीर आहे. किती छान बनले बघा हे पनीर. पण हे या भांड्यात बनवलेलं नाही आहे, हे सुद्धा स्टीलच्या भांड्यामध्येच बनवलेलं पनीर आहे. आता या डब्याला पण एवढे सारे पैसे पे केलेत ना, तर याचा वापर असा हे पनीर स्टोअर करण्यासाठी केला आहे आम्ही. आणि हे भांडं तसं चांगलं होतं, पण याला ना त्या स्प्रिंगने एवढं प्रेशर पडत नव्हतं, म्हणजे जितकं प्रेशर वजनाने पडतं. आम्ही ज्या गोठ्यातून दूध आणतो की नाही त्या गोठ्यात पनीर बनवलं जातं आणि त्या ओनरने आम्हाला सांगितलं की जितकं वजन तुम्हाला ठेवता येईल ना तितकं त्यावरती ठेवा, सगळं पाणी निघून जायला पाहिजे तरच पनीर छान बनतं. आता हे पनीर तुम्हाला वाटलं का हो की हे घरी बनवलेलं आहे, किती किती छान बनले की नाही. तर भाज्या भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये मी पनीर ॲड केलं. पनीरसुद्धा बराच वेळ त्यामध्ये मी म्हणजे भाज्या आणि तो मसाल्यामध्ये मुरू दिलं. आणि तुम्ही पाहिलेत का मी बिर्याणी मसाला यामध्ये वापरला आहे. मी कधी पावभाजी मसालासुद्धा वापरते, जो मूड असेल त्यानुसार त्यामध्ये मसाले ॲड होतात, कारण वेगळा काही आपण खडा मसाला वापरलेला नसतो ना, मग त्या मसाल्यामध्ये जे खडे मसाले आहेत जसं की काळी मिरी आणि बाकीच्या सगळ्या मसाल्यांची पावडर, त्यामुळे भाताला थोडी छान टेस्ट येते. आहोंना तर विदाऊट एनी मसालाच भात आवडतो, पण मला आवडतं असं पावभाजी मसाला किंवा बिर्याणी मसाला टाकलेला भात. आणि मीठ टाकलं होतं मी भाज्या व्यवस्थित शिजण्यासाठी.
मस्त झाला होता भात, काय सांगू तुम्हाला, अगदीच हॉटेलसारखा. आणि असा मोकळा मोकळा भात आहोंना आणि प्रितिशला जाम आवडतो. मला चालतो कसलाही, पण या दोघांना असा हा मोकळा मोकळा, यांना ना रोज असा बासमतीचा भात करून दिला ना तरी हवा असतो. ते मला म्हणतात तू नॉर्मल तांदूळ आणतच जाऊ नकोस गं, प्लीज हे अशाच तांदळाचा भात करत जा. असं कसं हो, संसाराच्या, अ, याच्यामध्ये काय म्हणतात ते सेविंग्समध्ये वगैरे आपल्याला हा विचार करावाच लागतो ना, रोज रोज हा बासमती दावत खाऊन कसं परवडेल.
Now that the idiots are taking over, they're caught up in the race of wanting more, and we can tell
सांग ना कसं झालंय.
हम्म, थांब ना.
तुझा रिव्ह्यू मला खूप मॅटर करतो इम्प्रूव्हमेंटसाठी.
हम्म.
हं? खरं खरं सांग.
कुठे बनवला?
<laughs> मीच बनवलंय. यमी आहे ना का नाही आहे?
हा, लय मस्त आहे.
नाही आहे? बघून खा मिरची वगैरे.